नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 29 सप्टेंबर प्रोमध्ये चंची आणि दुर्गी अधिपतीला बाहेरच पकडतात. अधिपती म्हणतो, तुम्ही इथं काय करायला? दुर्गी म्हणते, अधिपती मला ताईची लई काळजी लागायली. तो म्हणतो, म्हणजे? ती म्हणते, बघा ना, तुमची बायको त्या चारूबाईला आणि मोठ्या मालकांना एकत्र आणायला निघाली. ते जर एकत्र आले तर ताईचं कसं होणार? आता रडायचं नाटक करत म्हणते, तुमच्या बायकोला पहिलं सांगा, ती चारूबाई आणि मोठ्या मालकांच्या संसारात पडू नको. सगळे उठून जातात. अक्षरा म्हणते, बाबा अगदी वॉकला गेला ना तरी चालेल, तुमची मैत्री होईल बाबा, ते चांगलं नाही आहे का? दुर्गी चंचीला म्हणते, आता अधिपतीच्या मनामध्ये थिनगी पडली या, आता फक्त वाट बघायची, ह्या थिनगीचा भडका कधी उडतो या. अधिपती घरी जातो पण अगदी शांत असतो. अक्षर म्हणते, अधिपती काय झालं? तर तो का झालं का तुमचं? त्या चारूलता मॅडम आणि चारू सूर्यवंशीला एकत्र आणायचं झाले की एकत्र? नाही म्हणजे तुम्ही लय प्रयत्न केले. आता अक्षरा विचारात पडते, यांना कुणी सांगितलं? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.